नमस्कार, स्वागत आहे पुन्हा तुमचा Marathi Top ten या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत नागपूर शहराची पाच खास वैशिष्ट्ये, जी तुम्हाला गर्व वाटायला लावतील. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, संत्र्यांचे शहर. नागपूरला ऑरेंज सिटी असे म्हटले जाते. येथील रसदार संत्री जगभरात प्रसिद्ध आहेत. भारतातील संत्री उत्पादनात नागपूर आघाडीवर आहे. नंबर दोन, झिरो माइलस्टोन. नागपूरमध्येच आहे भारताचा झिरो माइलस्टोन, जो ब्रिटिश काळात भारताचा भौगोलिक मध्यबिंदू म्हणून ओळखला जात असे. आजही ते एक ऐतिहासिक ठिकाण आहे. नंबर तीन, दीक्षाभूमी, बौद्ध धर्माचे पवित्र स्थळ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे छप्पन्नमध्ये लाखो अनुयायांसह येथे बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती. दीक्षाभूमी हे भारतातील सर्वात मोठ्या स्तूपांपैकी एक आहे आणि बौद्ध धर्मियांसाठी तीर्थक्षेत्र आहे. नंबर चार, जगातील सर्वात मोठी टायगर कॅपिटल. नागपूरला टायगर कॅपिटल ऑफ इंडिया म्हणतात. आसपास पेंच, ताडोबा, बोर, उमरेड यांसारखी अनेक व्याघ्र प्रकल्प आहेत, जे वाघांसाठी प्रसिद्ध आहेत. नंबर पाच, उपराजधानी आणि वाहतूक केंद्र. नागपूर हे महाराष्ट्राची उपराजधानी आहे. याशिवाय भारताच्या मध्यभागी असल्यामुळे रेल्वे, महामार्ग आणि हवाई वाहतुकीसाठी हा मोठा केंद्रबिंदू आहे. त्यामुळे नागपूरला लॉजिस्टिक हब देखील म्हणतात. तर हे होते नागपूर शहराची पाच खास वैशिष्ट्ये. तुमच्या मते नागपूरचे आणखी कोणते वैशिष्ट्ये खास आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.